नमस्कार मित्रांनो, Marathi Kopra यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. बहिणींनो, चुकीची e-KYC केली आहे का? मग सावधान, तुमचा लाभ थांबू शकतो. बघूया संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजनेच्या e-KYC मधल्या महत्त्वाच्या अपडेटविषयी. e-KYC करताना बऱ्याच लाभार्थ्यांकडून काही चुक्या झाल्या आहेत. तर पर्याय चुकीचा निवडणे, पती किंवा वडिलांच्या आधार कार्डाऐवजी दुसऱ्याचाच व्यक्तीचा आधार जोडणे, चुकीचा डेटा सबमिट करणे, या सगळ्या चुका आता लगेच सुधारल्या पाहिजेत, नाहीतर तुमचा हा लाभ देखील थांबू शकतो. याशिवाय ज्या बहिणींचे पती किंवा वडील हयात नाहीत किंवा घटस्फोट लाभार्थी असतील तर त्यांच्यासाठी e-KYC मध्ये नवीन पर्याय उपलब्ध करण्यात आला आहे. म्हणून या सर्वांनी e-KYC पुन्हा करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, जर चुकीची e-KYC केली असेल तर लगेच नवीन के वाय सी करून घ्या, अन्यथा योजनेचा लाभ देखील मिळणार नाही. आजच तुमची e-KYC तपासा, चुका असतील तर दुरुस्ती करा. अशीच महत्त्वाची अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.